जाऊ ना त्या मुख्यमंत्रीच्या दारात चपला घेऊन.
चपला घेऊन.
हा मग नाही ना, चपलाचा हार घातलीस त्याला नाही जमणार.
हा हा
सगळ्या महिला सगळ्या महिला एकच झाल्यात आमच्या.
असं ना.
मग ते कुणाच्या जीवावर आहेत? आमच्या जीवावर मोठी येत.
काय म्हणता?
आरक्षण पाहिजे ना काय?
हम्म, म्हणतोय की मुंबईमध्ये येऊ नका, तुमच्याकडे बघतो.
हा
मग त्याला काय सांगता तुम्ही?
काय काय सांगत होती आम्हाला तिकडे येऊ नका, देणार होता इतक्या दिवस दिला असतं ना त्यांनी.
हो, हम्म.
हा
ते म्हणतात की आमचं सरकार आहे, आम्ही मुंबई आम्ही मुंबईचे मालक आहेत, आरक्षण द्यायचं का नाही आम्ही ठरवू, तुम्ही मुंबईत येऊन दाखवा.
ते ते म्हणतो हे पण दाखवायला लागलो मग जायचं ना आता आम्हाला.
हा, हम्म,
हा द्यायलाच पाहिजे त्यांनी.
असं भेटू द्या ना. हा, हम्म, द्यायला पाहिजे का नाही?
हा कम नाही देत. हा
हम्म,
आणि जर नाही दिलं त्याने आरक्षण नाही दिलं, तुम्ही काय करता?
हा असंच लढू त्यांच्या संघ. कम नाही द्यायचा ते त्याच्या बापाच आहे का? आमच्या हक्काचं आहे ना.
बरोबर आहे. आणि जर समजा आता हे सगळे मराठा बांधव ह्याला चालले, मुंबईला चालले, समजा तिथं गेले आणि त्यांनी जर समजा आपल्या मराठ्याच्या
हा
काही धोकाधडी केली,
लोकायला धोकाधडी केली आणि काही जर वेगळंच केलं,
हा अजून लढतच राहू त्यांच्या संघ आम्ही.
तुम्ही इथं राहणार आहेत, तुम्ही इथं काय करता?
तुम्ही तर आणि तिथं
जाऊ ना त्या मुख्यमंत्रीच्या दारात चपला घेऊन.
हम्म,
चपला घेऊन.
हा मग नाही ना, चपलाचा हार घातलीस त्याला नाही जमणार.
हा, तुम्ही सगळ्या महिला जाणार तिथं.
सगळ्या महिला
हा,
सगळ्या महिला एकच झाल्यात आमच्या.
असं ना.
मग ते कुणाच्या जीवावर आहेत? आमच्या जीवावर मोठी येत.
बरोबर आहे.
हा
लाख मराठा, लाख मराठा. छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की, संभाजी महाराज की जय. जिजाऊ, जय जिजाऊ.
मागायला नाही घ्यायचे आपल्या घरी आता ते मतदान मागायला नाही यायचे का मग म्हणत ना आम्ही आरक्षण मागायला तुम्ही दिलं का आम्ही मतदान देऊ का मग, असं म्हणतो आम्ही.
हा हा हा
त्यांनी आपल्याला आरक्षण दिलं तर आपण त्यांना मतदान द्यायचं सरकारला, नाही द्यायचंच नाही मतदान मग.
बर बर.
असं करून आलं त्यांचं बी मतदान जवळ आता.
हा,
मग ते बी आपल्याला नाही का येत पाय पडायला, आपण तसं पाय पडायला चलो त्यांना तर मग आपण त्याला आपण इतके सोन्यासारखे दात सोन्यासारखे केले तर त्यांना ते मग.
बरोबर. माझे कमर बसलात
आरक्षणासाठी.
आरक्षणासाठी बसलात.
हा मनोज जरांगे.
बर, कोणाची वाट बघता? मनोज जरांगेची वाट बघतात.
हा
बर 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 बर. आता या पदयात्रेमध्ये तिकडून यायला लागले त्यांची.
हा
बर, मग काय आता तुमचं म्हणणं काय आहे?
आम्हाला आरक्षण पाहिजे आमच्या लेकरा बाळाला.
हा, नातवायला.
हा नातायलाच नाही राहणार लेकर तर थोडी ते पण नाचायला तरी.
ऊस तोडीत आहेत तुमचे लेक.
आणि मग काय करते?
म्हणजे शेती किती आहे तुम्हाला?
आई दोन चार एकर.
दोन एकर शेती आहे.
हा.
बर, मग आता आज तुम्हाला आरक्षण मागायची वेळ आली.
हा.
तुमच्या काळात तुम्हाला नव्हती का आरक्षणाची गरज?
आता आमच्या काळात काहीच कळत नव्हतं ना आम्हाला.
कळत नव्हतं. मग आता तर अ, कुणबीच्या नोंदी सापडल्यात ना?
हा.
बरोबर आहे का नाही? तुमच्या गावात सापडल्यात का?
हा.
तुम्ही आहेत का त्याच्यात?
हा.
तुमचं नाव सापडलं का?
हा. सापडले थोडं म्हणजे आमच्या
मग अजून दिलं नाही सर्टिफिकेट तुम्हाला?
नाही नाही.
बर, मग सर्टिफिकेट पोहोचले नाहीत तुम्हाला अजून?
नाही पोहोचले.